नमस्कार, मी रेश्मा साळुंखे. सातबाराच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कमी वेळात, कमी खर्चात आणि कमी जागेत जास्त नफा मिळवून देणारा व्यवसाय म्हणजे आळिंबी निर्मिती. या व्यवसायाकडे शेतकऱ्यांचा कल वाढतोय. आळिंबी निर्मिती नेमकी कशी केली जाते आणि या व्यवसायाचं अर्थशास्त्र काय आहे ते आज आपण जाणून घेऊयात.
वर्ध्याच्या सेलुसारा कृषी विज्ञान केंद्रात धिंगरी अळिंबी प्रशिक्षण शिबीर सुरू आहे. कृषी महाविद्यालयातील विद्यार्थी आणि शेतकऱ्यांना या फायद्याच्या शेतीपूरक व्यवसायाची माहिती दिली जाते. शिवाय अळिंबी म्हणजेच मशरुम शेतीसाठी असणाऱ्या विविध योजनाही समजावून सांगितल्या जात आहेत. वर्ध्यात अळिंबीचं उत्पादन वाढावं यासाठी कृषी विभाग प्रयत्न करत आहे.
शेतीला पूरक व्यवसाय म्हणून आपण केला पाहिजे अशी ही जी संकल्पना आहे ती संकल्पना या ठिकाणी प्रत्यक्षात उतरवण्यासाठी कृषी विज्ञान केंद्र सेलसुरा वर्धा यांनी एक उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे. 3 दिवसाचं व्यावसायिक प्रशिक्षण म्हणजे अळंबीची लागवड आणि त्याचं सुधारित लागवड तंत्र याविषयीचं प्रशिक्षण आपण 2 तारखेपासून तर 4 तारखेपर्यंत असं 3-3 दिवसाचं हे प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
शहरात विविध व्यंजनांमध्ये अळिंबी म्हणजेच मशरूमचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. हॉटेल्स आणि रेस्टॉरंटमध्ये अळिंबीला मोठी मागणी आहे. निसर्गात अळिंबीचे अनेक प्रकार पाहायला मिळतात, मात्र यातील काही अळिंबीचं उत्पादन घेता येतं. धिंगरी अळिंबी त्यापैकीच एक. अगदी कमी उत्पादन खर्चात, कमी काळात आणि अगदी सोप्या पद्धतीनं याचं उत्पादन घेता येतं. शिवाय याला बाजारात दरही चांगला मिळतो.
आपण शेतकऱ्यांना लागवड तंत्रज्ञानाविषयी सविस्तर मार्गदर्शन दिलेले आहे. शिवाय प्रात्यक्षिकासह त्यांनी तो कार्यानुभव अनुभवलेला आहे. याच्या व्यतिरिक्त त्यांना या उद्योग उभारणीच्या दृष्टिकोनातून जी महत्त्वाचं मार्गदर्शन आवश्यक होतं, लोन, सबसिडी आणि उपाययोजना यावर सुद्धा शेतकऱ्यांना असं बरंचसं मार्गदर्शन लाभलेलं आहे. धिंगरी अळंबी लागवडवर विशेषतः सांगतोय कारण हे शेतीपूरक म्हणून अतिशय उपयोगाचं ठरतं, कारण कमी खर्चातलं जास्त उत्पन्न देणारा, जास्त नफा देणारा हा उद्योग म्हणून प्रमाणित झालेला आहे खऱ्या अर्थाने.
धिंगरी अळिंबीसाठी गव्हाचं किंवा भाताचं चांगलं सुकलेलं कुटार बारीक करून घ्यावं. हे कुटार पोत्यात भरून स्वच्छ पाण्यात रात्रभर भिजवून ठेवावं. दुसऱ्या दिवशी सकाळी पाण्यातून हे काढून उकळत्या पाण्यात टाकावं, त्यामुळे हे निर्जंतुक होतं. कुटारातील सगळं पाणी काढल्यानंतर हे 10 किलोच्या प्लास्टिक पिशवीत भरावं. प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये कुटार भरण्यापूर्वी डेटॉलच्या पाण्यात चांगलं धुवून निर्जंतुक करावं. पिशवीत कुटारचा एक थर दिल्यानंतर त्यावर अळिंबीचं बियाणं बांगडी पद्धतीनं टाकावं आणि त्यावर पुन्हा कुटारचा थर द्यावा. अशा पद्धतीनं पिशवी भरून तिचं तोंड पक्क बांधावं. पिशवीला सुईनं छिद्र पाडावीत आणि ही पिशवी निर्जंतुक केलेल्या खोलीत जमिनीपासून वर बांधावी.
20 दिवसानंतर त्याच्यामध्ये अशा स्पॉनमुळे त्याच्यावर अशी एक बुरशी सर्वत्र पसरलेली असते जी पांढऱ्या रंगाची असते आणि त्या बुरशीमुळे आतला जो पेंडा असतो तो कॉम्पॅक्ट झालेला असतो. हा कॉम्पॅक्ट पेंडा झालेला बेड आपण 21व्या दिवशी ती पिशवी फाडून वेगळा करतो आणि त्याच्यावर पाण्याचा फवारा हा दिवसातून दोनदा आपण करत असतो. या पेंड्यावर आपल्याला दिसेल की तिसऱ्या ते चौथ्या दिवशी छोटे छोटे कोंब अंकुर आलेले असतात. हे मशरूमचे कोंब आहेत, हे धिंगरी अळंबीचे मशरूमचे कोंब असतात जी पाचव्या सहाव्या दिवशी पूर्ण वाढतात आणि हीच आपण ज्या दिवशी तोडायची असतात आपल्याला पूर्ण वाढलेले मशरूम म्हणजे हातभर अर्धा हातभर मोठी अशी शिंपल्याच्या आकाराची मशरूम सातव्या आठव्या दिवशी आपल्याला तोडायची असते.
आता अळिंबीचं अर्थशास्त्र समजून घेऊयात. अळिंबीच्या 15 पिशव्या भरण्यासाठी 1 किलो अळिंबीचं बियाणं लागतं. 21व्या दिवशी या प्रत्येक घडापासून 2 ते 2.5 किलो अळिंबीचं उत्पादन मिळतं. म्हणजेच 15 पिशव्यांपासून किमान 30 ते 40 किलो उत्पादन. धिंगरी अळिंबीला बाजारात किमान 200 रुपये किलोचा दर मिळतो. म्हणजेच अवघ्या 21 दिवसात 6,000चं उत्पन्न. तोडणीनंतर पुन्हा 12 दिवसांनी अळिंबी घडावर वाढते. असे 2 ते 3 तोडे घेता येतात. शिवाय अळिंबी निर्मितीनंतर कुटाराचा पशुखाद्य म्हणून वापरही करता येतो.
आवश्यक गोष्टी आहे, जसे कुटार, गवंडा हे आपल्याला शेतामध्ये सहज उपलब्ध होतात. पुन्हा जागेचा खर्च कमी लागतो, त्या कारणानं सहज आपण कोठ्यात किंवा आपल्या घरच्या एखाद्या रूममध्ये सुद्धा याचे उत्पादन घेऊ शकतो. त्यानंतर शेतीतून उत्पादन मिळत नाही, त्या कारणानं आपल्याला पूरक उत्पादन म्हणून, आधार म्हणून याचा उपयोग करू शकतो आपण. सहज एक शेतकरी आपल्या इथे काळात याच्यासाठी टेम्परेचर मेंटेन किंवा इतर गोष्टीची आवश्यकता नसते. हिवाळ्यात हे पीक आपण साधारणतः घेऊ शकतो, म्हणजे कोणत्याही प्रकारची जास्त इन्व्हेस्टमेंट न करता दुप्पट फायदा घेऊ शकतो.
अळिंबी निर्मितीला ना शेतजमिनीची गरज आहे ना बाजारावर अवलंबून राहण्याची चिंता. फक्त एका छोट्याशा खोलीत अत्यल्प भांडवलात हा व्यवसाय उभा करता येतो. शिवाय दर 21 दिवसांनी यातून पैसा मिळतो. शेतकऱ्याचं जीवनमान उंचावण्यासाठी हा शेतीपूरक व्यवसाय नक्कीच फायद्याचा आहे. पराग ढोबळे, ABP Majha, Wardha.